TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
घाटंजी नगर परिषद सार्वजनिक निवडणूक 2025चा निकाल हा केवळ एक निवडणूक निकाल नसून घाटंजीच्या राजकारणाला नवी दिशा देणारा आणि आगामी अस्थिरतेची स्पष्ट नांदी देणारा निकाल म्हणून पाहिला जात आहे. या निवडणुकीत काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार परेश कारिया यांनी एकतर्फी व निर्णायक विजय संपादन केला असून त्यांच्या प्रमुख प्रतिस्पर्धी भाजपाचे उमेदवार महेश पवार यांना या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला आहे. या निकालातील आणखी एक अत्यंत महत्त्वाचा आणि राजकीयदृष्ट्या धक्कादायक मुद्दा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शैलेश ठाकूर हे चौथ्या क्रमांकावर फेकले गेले आहेत. तसेच शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार गजानन ढवळे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले असून त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला आहे. हा निकाल केवळ उमेदवारांचा पराभव विजय नाही, तर संपूर्ण घाटंजी शहरासाठी धक्कादायक आणि विचार करायला लावणारा निकाल ठरला आहे. या निवडणुकीदरम्यान काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराविरोधात अशिक्षितपणाचा मुद्दा विरोधकांकडून सातत्याने लावून धरला गेला होता. परंतु या मुद्द्याचा मतदारांवर कोणताही परिणाम झाला नाही, हे निकालाने स्पष्ट केले आहे. याउलट अल्पसंख्याक समाजाची एकगठ्ठा मते, दलित समाजाची जवळपास सर्व मते, तसेच सामान्य नागरिकांचा विश्वास हा काँग्रेसच्या पारड्यात पडलेला स्पष्टपणे दिसून येतो. आणि हा विजय म्हणजे व्यक्तीपेक्षा विचार संपर्क आणि स्थानिक विश्वासाचा विजय असल्याचे राजकीय अभ्यासक मानत आहेत. आता या निवडणुकीचा सर्वात महत्त्वाचा टप्पा सुरू होतो, तो म्हणजे नगर परिषदेतले संख्याबळ आणि सत्ता समीकरण. कारण घाटंजी नगर परिषदेत एकूण 20 नगरसेवक असून काँग्रेसचे केवळ 6 नगरसेवक निवडून आले आहेत, तर भाजपाचे 12 नगरसेवक विजयी झाले असून 2 अपक्ष सुद्धा निवडून गेले आहेत. याचा सरळ अर्थ असा की नगराध्यक्ष काँग्रेसचा असला तरी बहुमत भाजपाकडे आहे आणि त्यामुळे खरी कसरत इथून सुरू होते. येथे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे अविश्वास प्रस्ताव आणता येतो का, कधी आणि कसा? याबाबत महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम 1975 मधील कलम 55 नुसार नगराध्यक्षाविरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणण्याची तरतूद असून नगराध्यक्ष निवड झाल्यानंतर किमान 6 महिने पूर्ण झाल्यानंतरच असा अविश्वास प्रस्ताव दाखल करता येतो. तसेच तो एकूण सदस्यांच्या किमान 2/3 बहुमताने मंजूर व्हावा लागतो. म्हणजेच 20 सदस्यांच्या नगर परिषदेत किमान 14 नगरसेवकांचे समर्थन आवश्यक असते. आणि सध्याच्या परिस्थितीत भाजपाचे 12 नगरसेवक व 2 अपक्ष मिळून हे गणित पूर्ण होत असल्याने भाजपाला 2 अपक्षांची साथ मिळाल्यास अविश्वास प्रस्ताव कायदेशीररित्या पारित होऊ शकतो, हे वास्तव आहे. बहुमत भाजपाकडे असल्याने उपनगराध्यक्षपद भाजपाकडे जाणे जवळपास निश्चित मानले जात असून 2 स्वीकृत नगरसेवक सुद्धा बहुमताच्या बळावर भाजप आपल्या पदरात पाडून घेऊ शकते, अशी स्थिती आहे. तसेच शहरात जोरदार चर्चा आहे की 2 अपक्षांपैकी एकाला उपनगराध्यक्षपद व दुसऱ्याला महत्त्वाच्या समितीचे सभापतीपद देण्याची रणनीती आखली जात आहे.
नवनिर्वाचित नगराध्यक्ष परेश कारिया हे नगराध्यक्ष आणि नगरसेवक दोन्ही पदांवर निवडून आलेले असल्याने नियमाप्रमाणे त्यांना नगरसेवक पदाचा राजीनामा द्यावा लागणार असून त्यामुळे पोटनिवडणूक होईल आणि त्या जागेवर भाजपाकडून पूर्ण ताकद लावली जाण्याची चिन्हे आत्तापासूनच दिसत आहेत. व जर ती जागा भाजपाने जिंकली तर भाजपाचे संख्याबळ आणखी वाढेल आणि काँग्रेस आणखी कमजोर स्थितीत जाईल. आजच्या घडीला काँग्रेसच्या नगराध्यक्षांपुढे फक्त दोनच पर्याय उरलेले दिसत आहेत. एक म्हणजे अविश्वास प्रस्तावाला सामोरे जाणे किंवा संपूर्ण काँग्रेस नगरसेवकांसह भाजपामध्ये प्रवेश करणे आणि यातील कोणता मार्ग निवडला जातो हे येणाऱ्या काही महिन्यात स्पष्ट होईल. हा निकाल शैलेश ठाकूर यांच्यासाठी केवळ पराभव नसून तो गंभीर चिंतनाचा विषय आहे, कारण मतदारांनी दिलेला संदेश संघटनात्मक कमतरता, स्थानिक पातळीवरील राजकारण आणि जनतेशी थेट संवाद याचा पुन्हा एकदा अभ्यास करण्याची गरज दर्शवतो. मित्रांनो, जर तुम्हाला हे सखोल, वस्तुनिष्ठ आणि कायदेशीर विश्लेषण आवडले असेल तर TCN news या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.